हॅलो, अरे इथं कुठं आहे शिबिर? अरे काय सगळा माळ ना माळ पालता घातलाय. हा, मी आता वृंदावनच्या तिथं बरोबर कोपऱ्यात आहे बघ. हा हा हा, बर बर बर, चालतंय. इथं कोणाला तरी विचारतो. चालतंय. हा,
शर्ट को मेरा सलाम, पैंट को मेरा सलाम, टेलर मेरा नाम, टेलर मेरा नाम, दोस्तों को सलाम, दुश्मनों को सलाम, टेलर मेरा नाम, टेलर मेरा नाम.
जरा थांबा टेलर मामा, जरा थांबा टेलर मामा. नमस्कार मामा, इथं शिबिर कुठे चालू आहे?
नमस्कार. कुठलं शिबिर? अबीर गुलाल शिबिर. पत्ता विचारतोय खरबडायो.
अहो मामा, इथं डोळ्याचं शिबिर कुठं आलं?
तू मला शिबिर कुठं आहे का विचारलास? मला थांबवून विचारायचं नाहीस. मामा तुम्ही कसा हाय, मामा तुम्ही जेवलाय काय, मामा तुम्ही तोंड धुतलाय काय, मामा तुम्ही किती चिकन दिसताय, तुमच्या खिशात पैसे आहे काय, आणि शिबिराचा पत्ता विचारायलाय डोळ्याच्या शिबिर. अरे माणुसकीचे शिबिर भरवा.
मामा, माणुसकीचं शिबिर कशाला भरवाय पाहिजे? आपण वाट सुरू आहे, आत्ता गाठ पडलोय. तुमची आणि माझी आधीपासून जर ओळख असती का नाही, तुमचं मटाटा मुक्क घेतलं असतं, फार तुम्हाला लाल भडक केलं असतं.
ए नाही ते खोळ्याकडे बडबडू नकोस. गोविंदाचा तुला शोले, गॅम्बिलर, गब्बर शिवाय हे पिक्चर माहित आहे काय तुला? त्याने जे कपडे घातलाय ना ह्या वाघाने शिवलाय, सेलिब्रिटी टेलरनं. जॉनी लेवरचा तुला मोहब्बत पिक्चर माहित आहे काय? त्यानं ज्या शटूर घातला की नाही शटूर, तो ह्या वाघाने शिवलाय. जिमी तांबान माहित आहे काय तुला?
नाही, मला
तिने जी बिल बॉटन पॅन्ट घातलाय की नाही तो या वाघाने शिवलाय, लक्षात ठेव.
मला ते जिमी तामान माहित नाही, मला फक्त सई ताम्हणकर माहिती आहे.
हा बघ वाघा, आता कसं बरोबर बोललास. आपल्या भागातलीच कलाकार फक्त लक्षात ठेवायचं, लक्षात ठेव. असे उघडं फिरता की नाही तर मग ते माझं अंग उघडं बघितलं की मी लगेच टेप घेतो आणि शिवाला मागलो. थांब, कपडे शिवाय तुला फुल
काय
कपडे शिवाय की तुला. अरे थांब, कपडे शिवाय. अरे थांब.
मामा, ओ मामा, इथं लॉज आहे का? लॉज कुठं? लॉज लॉज
हा काय तुला लाज कसं वाटत नाही रे? लॉज कुठं आहे मला विचारायला आहेस काय? लॉज मध्ये मला घेऊन जाणार आहेस काय? काय रे? हा
तुम्हाला कशाला घेऊन जाओ? गर्लफ्रेंडला आणलोय, बसायला जागा नाही, उसात बिसात कशाला काय काय. मी मला लॉज लॉज कुठं आहे?
लॉज कुठं आहे मला विचारायला आहेस? लॉज मध्ये जाण्यापेक्षा वड्यात जाऊन झोप जा की. चालत नाही वडा बिडा, खोल्याच कशाला पाहिजे रे तुम्हाला? हा
मामा तुम्ही एवढं तापलाय कशाला? मी विचारलं तुम्हाला खोली कुठं आहे काय विचारली, कशाला पाहिजे सांगा जरा, जाणार आहे मी.
अरे खुली सांगणारा माणूस वाटलं काय? माझ्या गळ्यात काय टेटोस्कोप्स आहे?
टेटस कोपसा टेटस कोपसा नो मामा, ह्यो टेप आहे, ह्यो टेप कशाला घेतला ह्यो?
होय हा, अरे सेलिब्रिटी टेलर आहे, तीन वर्ष झालं कपडे शिवत होतं. हुकती कपड्यामुळे या वाघाचं मार्केट गेले. तुम्ही पण केलायच ना हो, माझ्याकडून कपडे शिवायचे नाही, मी पण केलाय. तुम्ही कपडे शिवत नाही ना, मी कपडे फाडायचा पण केलाय. मी घरावर बसतोय घरावर, तुम्ही कपडे वाळवत घातला की नाही, टरा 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 कात्रीने कपडे फाडतोय.
म्हणजे काय काय कुचकापणा, म्हणजे तुम्ही धंद्यात अपडेट राहत नाही, नवीन काहीतरी शिकत नाही, ते राहिलं. माझ्याकडे कोण येईना म्हणून शिवलेली कापड फाडत फिरला ए वाघा. हा कवा तर कुठल्या तर काकून बघितली घावली नाहीत फाडली म्हणजे लागलाय सांगायला मला यो.
हे ह्याला गावलं त्याला गावलं, गाडीवर उतार, गाडीवर उतार.
काय आलं काय
हे वाघ कुणाला गावत नाही. तू त्या पुरगीला घेऊन आलास की नाही, त्या पुरगी बरोबर तू लग्न करणारच की नाही? तू करणारच काय नाही?
हा मग करणार आहे पुढं
तू माझ्याकडे पाच जोड कपडे शिवून घ्यायचे बघ. हा हे गरज काय तर उगते ना,
खरं आम्हाला गरज काय, आम्ही आणतो उकते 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 आणतो की मग काय करणार आहे सांगा, काय काय पाहिजे?
माप घ्यायचं तू माझ्याकडे पाच जोड कपड्याची.
बरं घे बाबा घे माप.
हम्म घ्या बाप.
ती ती पोरगी थांबल्या तिथं.
हा ते बघतो मी पुरगी थांबल्या का नाही. शेहेचाळीस फूट
हम्म फूट
साईज
काही साईज आहे
सायन्स. हा चाळीस फूट, सेहेचाळीस चाळीस ह्यात कमी आहे बघ. डॉक्टरकडे तपासून घ्या, बरोबर करून घे.
मामा तुम्ही टेलराईम सांगायला टॉप लावड्याचा म्हणून शेहेचाळीस फूट वासाय होय मी.
हा असं सतरा. चल आता सगळं माप झालं की नाही?
कुठं हा
पॅन्टाचं माप घ्यायचं आहे मला. चल उसात चल.
कुठं? नाही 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 पोरगी थांबल्या इथं घ्यायला होती काय काय वाला
ए पुर पुरगी थांबल्या मग तिला पण बोलू, तिला पण लगेच शिवाय लगेच लगेच.
काय शिव्या लेगीच सोड दांडरा सोड उठ.
ए नाही पॅन्ट, ए नाही सर, ए चल.
ए मामा ओ मामा ओ पॅन्ट मामा.
ए चल.
<laughs> No, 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 no. <laughs>